सूत्र देतील. आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे आपल्याला त्यांच्या चरित्रातून शिकायला मिळेल. एक गोष्ट मी ऐकलेली आहे चांगल्या लोकांच्या मुखातून, माणसानं चांगलं ऐकलं पाहिजे. जेवढं चांगलं आपल्या कानावर पडेल ना, तेवढं आपल्याला चांगलं जगता येईल. ऐकलं पाहिजे माणसानं. पण आज समाजामध्ये विकृती अशी झाली आहे, लोक ऐकतात कमी आणि बोलतात जास्त. हे आपल्याला शिकायला मिळत आहे. संत चरित्र आपल्याला चांगलं शिकवतात, आपल्यातलं चांगलं पण जिवंत करतात. पण दुसरी गोष्ट आहे का, साधूच्या, संतांच्या, वारकऱ्यांच्या, महापुरुषांच्या, संत महा अशा काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात की त्या गोष्टी.